आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साक्री आगाराची नाशिक साक्री बस ही साक्रीकडे येत असताना नामपूर सटाणा रोडवरील दोधेश्वर फाट्याजवळ मध्यधुंद अवस्थेत असलेल्या वाहन चालकाच्या नशेच्या धुंदीत बस थेट विद्युत वाहकाच्या पोलावर जाऊन आदळली. सर्व प्रवाशांचे दैव बलवत्तर असल्याने या पोलवरील लाईनच्या तारा तुटल्या नाहीत. यामुळे होणारा मोठा अनर्थ टळलाय. सदर बसमध्ये सुमारे 19 प्रवासी प्रवास करत होते. एक प्रवासी सोडून सुदैवाने कुणालाही गंभीर दुखापत झाली नाही. यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तसेच सटाणा पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी, स्थानिक नागरिकांनी प्रवाशांना तात्काळ मदत करत रुग्णवाहिकेद्वारे सटाणा येथे रुग्णालयात हलविले. बस हे प्रवासी वाहन असून ते प्रवाशांच्या काळजीनेच बस चालविले पाहिजे. मात्र हल्ली इतर वाहनांपेक्षा बसेसचाच वेग सर्वाधिक दिसून येत असतो. वेळेआधी आपल्या इच्छित ठिकाणी बस घेऊन जाणे हा एकमेव उद्देश बस चालकाचा असतो. सदर वाहन हे शासकीय असल्याने या वाहनांना प्रादेशिक परिवहन विभागाचे नियम लागू होत नसतील का, असे प्रश्नचिन्ह देखील भरधाव वेगाने चालणाऱ्या बसेस पाहून मनात भीती निर्माण होत असते. अनेक वाहन चालक हे वाहन चालवताना मोबाईलचा सर्रास वापर करतात. त्याचप्रमाणे गुटखा, तंबाखू, दारू आदी व्यसन करून बसेस चालवत असल्याचे नेहमीच दिसते. काही तर नियमांचे उल्लंघन करून बस चालविताना नेहमी दिसून येत असतात. यावर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे अधिकारी एवढे अनभिज्ञ कसे असतील, असा सवाल देखील संतप्त नागरिकांनी केला आहे. साक्री आगाराच्या बसेसची वेग मर्यादाच महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने तोडून दिली की काय, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. सदर अपघातस्थळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, सटाणा पोलीस ठाणेचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे राजेंद्र आहिरे, पोलीस पाटील यांनी तात्काळ भेट दिली आहे. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या वाहन चालकावर आता संबंधित विभाग काय कारवाई करणार, याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागून आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.